नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तसंही आपल्या सर्वांकडे कुर्ती ही असते, आपण डेली यूजसाठी म्हणा किंवा अशी चांगली कुर्ती आपल्याकडे असते, मग ती काय होते कधीतरी आपल्याकडनं खराब होते, फाटते आणि ही कुर्ती आपण फरशी पुसण्यासाठी वापरतो किंवा मग टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही. कारण जास्तच जर खराब झालेले असलेले कपडे आपण नेहमी टाकूनच देतो, कोणाला देऊसुद्धा शकत नाही. तर अशा वेळेस अशा कुर्तीला अजिबात टाकून द्यायचा नाही आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने न शिवता, अगदी न कट करतासुद्धा आपण एक वस्तू या कुर्तीपासून तयार करणार आहोत, जी की सर्वांनाच खूप आवडेल आणि डेली यूजसाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. अगदी सोपी पद्धत आहे, खूप सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, या ठिकाणी मी कुर्ती घेतलेली आहे आणि बघा गळ्याचा पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी अगदी थोडीशी छोटीशी डिझाईन आहे. तुमच्या कुर्तीला जर अजून मोठी सर्व साईडने जर डिझाईन असेल तर तुम्ही मोठा पार्ट कट करू शकतात, पण माझ्याकडे पुढचाच बाजूला अशी थोडीशी डिझाईन होती म्हणून मी तेवढाच चौकोनी आकाराचा जो भाग आहे कुर्तीचा तो अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, त्यानंतरचा खालचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे खालचा लेअर आणि वरचा लेअर दोघंही एकसोबतच पकडून व्यवस्थित अशा पद्धतीने कात्रीच्या मदतीने कट करायचे आहे. जास्त लांबपर्यंत कट करायचं नाही आहे, अगदी थोडंसं एक एक इंच कट केलं तरीही चालेल. आणि बघा, अशा जवळजवळ जरी कट केलं तरीही चालेल किंवा थोडंसं अंतर ठेवून कट केलं तरीही चालेल. आता यामुळे काय होणार आहे की आपला जो शिवण्याचा जो त्रास आहे तो यापासून कमी होणार आहे. फक्त आपल्याला कट करण्याचं एक काम वाढतं आहे, परंतु कट करायला तसंही जास्त काही कंटाळा येत नाही, परंतु तेवढा कंटाळा शिवण्यासाठी सर्वांनाच येत असतो. तर त्यामुळे आज आपण जे शिवण्याचं जे टेन्शन आहे ते या ठिकाणी संपवून टाकलेलं आहे. म्हणजे शिवण्याचं आज आपण या ठिकाणी अजिबात काम करणार नाही आहे. तर बघा, खालच्या साईडने व्यवस्थितरित्या आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तसंही आपल्याकडे भरपूर वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या ज्या कुर्तीज असतात त्या असतात आणि आपण काय करतो की एक एकच कुर्ती कंटिन्यू वापरून वापरून कंटाळा येतो, मग त्या अशा ज्या कुर्तीज असतात त्या घरामध्येच पडून राहतात. तर जर तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर जर केला तर तुम्हाला देखील नवीन वस्तू तुमच्या घरामध्ये एक तयार होईल आणि आपला कुर्तीचासुद्धा रियूज होईल. तर बघा, दोघंही ज्या बाजू होत्या ते मी या ठिकाणी कट केल्या. साईडच्या बाजू तर आपल्याला पॅकच होत्या, त्यामुळे त्यांना काही कट करण्याची गरज पडणार नाही, म्हणजे पॅक करण्याची गरज पडणार नाही. तर बघा, ज्या ठिकाणी आपण हा भाग कट केलेला होता एक साईडने व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने समोरासमोरील ज्या बाजू आहे जे कट केलेल्या ज्या दोऱ्या आहे त्या अशा पद्धतीने एक एक गाठ मारून व्यवस्थितरित्या बांधून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, व्यवस्थितरित्या असं सर्व ज्या बाजू आहे म्हणजे सर्व ज्या पट्ट्या आहे आपण जेवढ्या जेवढ्या कट केल्या त्या अशा पद्धतीने सर्व पट्ट्या बांधून घ्यायच्या आहे. आणि अगदी सोपं आहे, दिसायलासुद्धा सुंदर दिसतं. भरपूर सोप्या पद्धतीने आपण हे तयार करत आहोत. तर बघा, मी हा सर्व जो भाग आहे तो अशा पद्धतीने पॅक करून घेतलेला आहे. आता राहिला प्रश्न, आता खालचा अजून एक भाग जो आहे तो आपला ओपन आहे. मग या ठिकाणी आपण आपल्याकडे बघा भरपूर अशा जुन्या साड्या असतात, जुने कपडे असतात, लहान मुलांचे काही कपडे असतात. तर बघा ते जे कपडे साड्या म्हणा किंवा कपडे म्हणा आपण टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही. तर बघा, हे सर्व जुने काही मटेरियल असेल आपल्याकडे ते सर्व जुने कपडे वगैरे या भागामध्ये अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आणि बघा, अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे, बनवायलासुद्धा सोपं आहे आणि दिसायला तर त्यातूनच सुंदर हे बनतं. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण जो भाग आहे तो अशा पद्धतीने कट करायचा, सॉरी त्यामध्ये सर्व जो भाग आहे तो अशा पद्धतीने भागामध्ये आपल्याला कपडे ठेवून द्यायचे आहे. आता राहिला प्रश्न खालचा साईडचा, तर बघा सर्व पूर्ण हे पॅक झाल्यानंतर आपल्याला पुन्हा जो खालच्या साईडने ज्या दोऱ्या असतात त्या दोऱ्या व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने बांधून घ्यायच्या आहेत, ज्या पद्धतीने मी बांधत आहे त्या पद्धतीने. यामुळे काय होतं आहे की आपल्याला जे शिवण्याचं जे काम आहे ते अजिबात करायची गरज नाही आहे. तर बघा, सर्व ज्या संपूर्ण दोऱ्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थितरित्या एक एक गाठ मारून व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने सुंदर असं नवीन पिलो आपली तयार झालेली आहे, जी की बनवायला आपल्याला एक रुपयासुद्धा खर्च आलेला नाही आहे आणि मेहनतसुद्धा जास्त काही लागलेली नाही आहे. फक्त आपण एक जुनी कुर्ती घेतली आणि काही जुने कपडे घेतले, त्यापासून अतिशय सुंदर अशी न शिवता पिलो आपण तयार केलेली आहे, जी की सर्वांनाच आवडली असेल. आणि बघा, तिचा फायनल लुकसुद्धा बघा किती सुंदर तयार झालेले आहे. तुम्ही या अशा प्रकारे मोठ्या साईजचीसुद्धा त्या पिलो तयार करू शकतात. खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या शेपचीसुद्धा तुम्ही चौकोनी आकार म्हणा किंवा असा आयताकृती आकार, ज्या आकाराची हवी त्या आकाराची तुम्ही पिलो जी आहे ती तयार करू शकतात. आणि खूप सुंदर तयार झाली, मला तर खूप आवडली, कारण कुर्तीवरती असं एक वरतून डिझाईन होतं त्यामुळे खूप छान लुक याला आले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. चला भेटूया नेक्स्ट.